येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक आजी माजी पदाधिकाऱ्यांची विशेष बैठक संपन्न झाली.
भाजप अल्पसंख्याक आजी माजी पदाधिकाऱ्यांची विशेष बैठक भाजप कार्यालय सिव्हिल चौक येथे शुक्रवारी शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीत भाजप अल्पसंख्याकांच्या वतीने नूतन शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नव्याने भाजपात प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांचे परिचय करण्यात आले व पक्षाचे काम करत असताना येणाऱ्या अडचणी, प्रभागातील समस्या, केंद्र व राज्य शासनाच्या योजनांची लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, पांडुरंग दिंडी, राम तडवळकर, नागेश सरगम, डॉक्टर रफिक सय्यद, इब्राहिम सगरी, भाजप अल्पसंख्याक माजी शहराध्यक्ष जाकीर हुसेन यांच्यासह अल्पसंख्याक बांधव पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.